हाय, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत आता साडेसहा. आता आम्ही चाललो आज औरंगाबादला. आपण मी चाललोय, ड्रॉप करते तुम्हाला इथं गुंजन टॉकीजच्या इथं. चला तर औरंगाबादला जाऊ आज आपण. बघा बस स्टॉपला थांबलेला आहे सकाळी सकाळी. बघूत आता बस. थांबा तुम्हाला मेट्रो दाखवत. मेट्रो चालली बघा. पाठीमागची सीट भेटलेली आहे आता, लास्ट सीट. काय खरं नाही आज तर, मला तर लय वैताग आलाय. बसमध्ये गर्दीच खूप आहे. सात वाजता एस टी भेटली, हाफ तिकीट, आप्पाचे हाफ तिकीट, माझे हाफ तिकीट, तीनशे चाळीस रुपये घेतले औरंगाबादला दोघांचे आमचे. हे बघा बसमध्ये. बघा बरं काय आहे. मी बस स्टॉपला थांबलेली आहे हॉटेल धनश्रीमध्ये. कोंबड्यासारखं वरडत चाललेलं आहे. बहुतेक हे काहीतरी आहे, याचं नाव मला आठवत नाहीये, काहीतरी आहे. बघा हॉटेलला इथं नाश्त्याला गाडी थांबलेली आहे. गाडी कळमनुरी, कळमनु मनुरी गावाची गाडी आहे. कुठं चालली मला नाही माहिती, कळमनुरीला चालले, पण मी चालले औरंगाबादला. हे बघा, हे बघा नगरचं बस स्टॉप. हे बघा आता नगरवरनं निघालो आम्ही. अजून दोन तास तरी लागल, काय माहिती किती. आता दहा वाजलेत, सात वाजता बसलो होतो आम्ही, आता दहा वाजता नगरला आलोय. तर बघू आता औरंगाबादला किती वेळ किती वेळा पोहोचतो आपण.
वडापाव, आईस्क्रीम बोला गारे,
वडापाव, वडापाव, गरम गरम वडापाव, गरमा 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 गरम वडापाव,
ठंडे वाला, ठंडे वाला आईस्क्रीम बोला गारे, बोला कुल्फी,
वडा वडा गरम वडा, वडापाव आली, वडापाव आली, गरम आली, ताजी आली, वडापाव आली, गरम आली.
इकडे पण बघा किती सुंदर वातावरण.
आहे, मस्त आहे ना. बघा इकडं बॉटल बघा कसे आहेत बस स्टॉपला गाडीत. बाई, लयच आहे. पिल्लूचं नाव काय आहे? नाव काय याचं? हा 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 का?
अरे.
लय रडतंय पिल्लू, लय रडतंय नुसतं. तर हे बघा फायनली आम्ही उतरलो औरंगाबाद मध्ये आणि रिक्षात बसून चाललो हॉस्पिटलला.
त्या गावातलं पोरं केलं ते त्या- ह्याच्यापाशी जरा चार वर्ष चार पाच वर्षाला काय चाललंय चांगलंय.
म्हणजे बजाज कमल नयन काय हवंय त्या हॉस्पिटलला चाललो आहे रिक्षात बसून डायरेक्ट.
हा. मला नऊ वर्षापूर्वी झालो होतो बाबा. मला तर एवढं ते होतं की आता खाज यायची.
हे बघा आलोय, नाश्ता करतो. आपण नाश्ता करायला लागलेत, मी तर नको म्हणले, ते पण थोडंच खाणार आहे कारण एवढं त्रास होतोय मला. तर प्रवास म्हणले की काहीच नको वाटतंय. तर बघ ज्यूस पिणार आहे मी. हॉस्पिटलच्या इथं आलोय, पण आज नंबर इतकी गर्दी, भरपूर गर्दी आहे. नंबर घ्यावा लागला आम्हाला. अजून सहा तारखेचा नंबर दिला, परत सहा तारखेला हैदराबादला यावं लागेल, सॉरी औरंगाबादला यावं लागेल. हे बघा आमरस, आपलं ज्यूस, या ज्यूस प्यायला पन्नास रुपयाचे पण चांगले. चला तर हॉस्पिटलच्या इथनं निघालो, कारण आम्हाला जे पाहिजे होतं ते तर काम झालंच नाही. आणि इथं मुळव्याधाचं ऑपरेशन करायला पण अपॉइंटमेंट घेतात म्हणा. आणि मुळव्याधाचं आपल्या इथं तर नानापेठमध्ये एक दोन दिवसात लगेच होतं, इथं तर लेझर लावून करतात म्हणून. बापरे, आम्ही माहिती काढायला आलतो, झालं माहिती काढून निघालो. जाऊ दे आता, आलो तर आता चला निघालो. लय ऊन आहे आणि बघितलं औरंगाबाद कसं आहे काय आहे. तर आता बाय, आता येते पुण्याला.